नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी सय्यद इरफान यांची रिपोर्ट. आज दिनांक 28 ऑक्टोबर 2025 रोजी न्याय न मिळाल्यास हिरडव येथील फौजी आपल्या परिवारासह बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालय समोर करणार आत्मदहन. लोणार पोलिसांनी योग्य कारवाई ना केल्याचा आरोप, जिल्हाधिकाऱ्यांना दिला निवेदनात इशारा. बुलढाणा जिल्ह्यातील लोणार तालुका अंतर्गतच्या हिरडव येथील रहिवासी देशसेवा करणाऱ्या सैनिक व त्याच्या परिवारावर जवळपास 40 जणांनी प्राणघातक हल्ला केला असून यात फौजीसह त्याच्या परिवारातील अनेक जण रक्तबंबाळ झालेले असताना देखील लोणार पोलीस प्रशासनाने योग्य ती कारवाई केली नसल्याचा आरोप पीडित परिवाराने आज ऑक्टोबर 28 रोजी दुपारी बुलढाणा जिल्हाधिकारी यांना दिलेल्या निवेदनात केला आहे. दार्जिलिंग येथे भारतीय सैन्यात कार्यरत असलेले सूरज राजू बांगर यांनी निवेदनात नमूद केले आहे की, मी दिवाळीच्या सुट्टीसाठी ऑक्टोबर 23 रोजी राहते गाव हिरडव येथे आलो असता गावातील 40 जणांनी घरात घुसून मला व माझ्या कुटुंबियांना जाणीवपूर्वक व हेतुपुरस्सर जबर मारहाण केली. याबाबत पोलीस स्टेशन लोणार येथे तक्रारसुद्धा दिली असून त्याबाबत काहीही कारवाई झाली नाही. माझ्या कुटुंबियास जीवाने मारण्याची शक्यता नाकारता येत नाही, म्हणून यांची सुरक्षा व्हावी या दृष्टिकोनातून व हल्लेखोरावर योग्य कार्यवाही व्हावी व न्याय देण्यात यावा. हल्लेखोरावर येत्या 8 दिवसांत कार्यवाही न झाल्यास आपले कार्यालयासमक्ष संपूर्ण कुटुंबासह आत्मदहन करेल, असा गंभीर इशारा देखील सैनिक सूरज बांगर यांनी निवेदनात दिला आहे.
जैन सर, मी शिपाई बांगर सूरज, मी दार्जिलिंगमध्ये कार्यरत आहे. मी 23 तारखेला सुट्टीवर घरी आलो. 24 तारखेला माझ्या घरावर हमला झालेला आहे आणि 1 ते 40 जणांना माझ्या घरावर हमला, घरात घुसून मला मारलेला आहे. आणि आज मी कलेक्टर ऑफिसला आलेलो, तर कलेक्टर साहेबांनी लोणार पोलीस स्टेशन PIला कॉल केला. त्यांनी सांगितलं की हे कुटुंब म्हणजे आपसातला मामला आहे, की त्याचं कुटुंब मोठं की आमचं कुटुंब मोठं, असं भांडण सांगितलेलं आहे PI साहेबांना. आणि त्याने काही कारवाई केली नाही अजून त्याच्यावर. आणि आज आमच्या सगळ्याला आज बुलढाणा ऑफिसला बोलवलं आहे. आम्हाला न्याय मिळाला पाहिजे, नाहीतर आज मी उद्या ड्युटीवर जाणार नाही. नाहीतर मी मतलब फौजमध्ये हा भरोसाच सोडून देईन की इंडियन आर्मी ही याची इज्जतच नाही. नाहीतर मी नाहीतर मंत्रीशी मतलब पुढं गृह मंत्रालयामध्ये जाऊन माझा न्याय मिळेल याची मी दखल घेतो आणि मला न्याय मिळेल याची मी हे करतो. जय हिंद सर.
भांडणाचं नेमकं कारण काय आहे?
भांडणाचं नेमकं कारण सर हेच आहे की 24 तारखेला मी सकाळी आंघोळ पांघोळ करून बाहेर आलो होतो. ते माझ्या आजीला एक संतोष बाजळ म्हणून व्यक्ती तो शिवाय देऊ लागला की शिवाय देऊ लागला. फक्त मी विचारायला गेलो की बाबा झालं काय, काय झालं, नेमकं कारण काय आहे की तो फक्त इतकं विचारलं आणि त्यांनी मला सरळ पूर्णच्या पूर्ण येऊन एकदमच माझ्या अंगावर हल्ला केला. मग हां, 7-8 जण आहे, आई बी आहे तिकडं.
किती लोक जखमी झालेले आहेत?